महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित अभिजात पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीस. नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारीला दरवर्षीप्रमाणे मराठी भाषा गौरव दिन साजरा होईल. आपल्या मायबोलीच्या कौतुकाचा सोहळा एक दिवस साजरा होईल. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे बोलही कानावर पडतील.
लाभले आम्हास भाग्य.
पण पुढे काय? वैश्विक विचार देणारी आपली अभिजात भाषा आत्ताच्या मुलांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्यांना आपल्या साहित्याशी अवगत करावंच लागेल. आज देखील खूप चांगलं साहित्य निर्माण होतंय, त्याला लोकाश्रय हवाय. म्हणूनच येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने माननीय राजसाहेबठाकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर एक भव्य पुस्तक प्रदर्शन भरवत आहे. मराठी भाषेत निर्माण झालेल्या विचारांचा, कल्पनांचा आणि भाषेच्या वर्तमानाचा संगम तिथे असणार आहे. या संगमावर तुमच्या घरच्यांना, तुमच्या मुलांना जरूर घेऊन या. हे चार दिवस हे मराठी भाषेचं जणू तीर्थक्षेत्रच होऊ द्या. अभिजात पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीस. भेटूया तर मग सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर.